गुडीपाडवा आपण ज्याला ब्रह्मध्वज म्हणतो, चैत्र शुक्ल तीस मार्च दोन हजार पंचवीस त्या दिवशी आलेला आहे गुडीपाडवा. साडेतीन मुहूर्तापैकी किंवा आपण सहसा चार मुहूर्त म्हणतो, कारण केंद्रामार्फत आपण जे सेवा करतो आपल्या केंद्रामार्फत सांगितलं जातं की साडेतीन मुहूर्त नसतात, चार मुहूर्त असतात. साडेतीन म्हणजे अर्धा मुहूर्त कुठून आला, तर अर्धा मुहूर्त धरायचा नाही, एक बरोबर चार मुहूर्त धरायचे. चार मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त मानला जातो. तुम्हाला काही नवीन खरेदी करायची असेल, नवीन काही वस्तू घ्यायची असेल, प्रॉपर्टीची डील करायची असेल, एखादं घराची डील करायची असेल, काही म्हणजे महत्त्वाच्या काही डील करायच्या असतील ज्यासाठी आपण मुहूर्त बघतो, तर तुम्हाला त्या दिवशी मुहूर्त बघायची गरज पडत नाही, पूर्ण दिवस शुभ असणार आहे. तर हा असा एक मुहूर्त आलेला आहे आणि त्या दिवशी आपण आपल्या दारासमोर गुढी उभारायची असते. तर ती कशी उभारायची, तिची पंचोपचार पूजा कशी करायची, मंत्र कसा म्हणायचा, नैवेद्य काय दाखवायचा, त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, गुढी आपण आपल्या दारासमोर तर सहसा सगळ्यांनी उभारली पाहिजे. तुमचं रेंटचं घर असेल, तुमचं स्वतःचं असेल किंवा तुम्ही दुसरीकडे राहत असताल बाहेरगावी, असं काहीही असेल तरी आपण कुठेही असलो तरी ही गुढी आपल्या दारासमोर आपण उभारलीच पाहिजे. गुढी कशासाठी उभारतो बघा, प्रभू रामचंद्र हे अयोध्येमध्ये आले होते. चौदा वर्ष वनवास भोगून ते अयोध्येमध्ये वापस आले होते. त्या दिवशी सगळ्यांनी गुढी उभारून त्यांचं स्वागत केलं होतं. तेव्हापासून हा सण सा सुरू झाला आणि आपण आपल्या दारासमोर ती गुढी उभारतो. तर ही कशी उभारायची? आपल्या घरासमोर, आपल्या तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असताल, तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये किंवा तुमच्या टेरेसवर पण तुम्ही गुढी उभारू शकता. जिथे तुम्हाला गुढी उभारता येते तुमच्या घराच्या आसपास, तिथे तुम्ही उभारू शकता. तर ही गुढी कशी उभारायची? वेळूची काठी लागेल, ती वेळूची काठी व्यवस्थित स्वच्छ पाण्याने, थोडंसं कोमट पाणी करायचं, तिला व्यवस्थित आंघोळ म्हणजे थोडं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, त्याच्यानंतर पुसून घ्यायची, थोडंसं तिला तेल लावायचं, त्याच्यानंतर तिला कोरी साडी घालायची. आता साडी घालायच्या अगोदर तिला हा कुंकाचे असे पाच पट्टे वाढायचे, असे रेषा वाढायच्या. नंतर तिला साडी, कोरी साडी घालायची, जी आपण न घातलेली साडी, कोरी करकरी साडी कोणत्याही कलरची असेल तर ती कलरची साडी तुम्हाला गुढीला घालायची आहे, व्यवस्थित घडी वगैरे करून. त्याच्यानंतर ती व्यवस्थित चांगली सुती दोऱ्यानं बांधून घ्यायची, कारण ती दिवसभर आपल्या दरवाजासमोर राहणार आहे, निसटली वगैरे नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. तिला साडीसोबत एक पीस पण ठेवायचा, पीस लावायचा. त्याच्यानंतर घाटी, जी साखरेची माळी असते ती घाटी, आंब्याचा डहाळा, आंब्याचा डहाळा, त्याच्यानंतर चाफ्यांच्या फुलांची माळ जर भेटली तुम्हाला तर ती माळ घाला, नाहीतर मग इतर फुलांचा हार घातला तरीही चालतो. असं ते घालून त्याच्यानंतर त्याच्यावर तांब्याचा जो तांब्या असतो आपण देवपूजेला वापरतो तो तांब्या त्याचा उपट ठेवायचा, म्हणजे उलटा ठेवायचा आणि ती व्यवस्थित छान अशी बांधून घ्यायची. त्याच्यानंतर तुमच्या दरवाजासमोर मेन डोअरसमोर आपल्याला ती ठेवायची आहे. तुम्हाला म्हटलं तुम्हाला जशी सोय असेल तशी तुम्ही गॅलरीमध्ये टेरेसवर पण तुम्ही ती लावू शकता. याला ब्रह्मध्वजसुद्धा म्हटलं जातं. तर ही आपल्या तिथे लावते वेळेस खाली पाट वगैरे ठेवायचा, जेणेकरून आपण जो काही नैवेद्य करतो तो नैवेद्य आपल्याला तिथे खाली ठेवता आला पाहिजे. असं ते ठेवायचा, खाली पाट ठेवायचा. छान अशी अगोदर पुसून घ्या खालचं, जिथे तुम्ही गुढी उभारणार आहात तिथे पुसून घ्या, किंवा तुमचं शेणाचं वगैरे सारवण्याचं असेल तसं काही सारवता आलंच तर सारून घ्या. नंतर त्याच्यावर पाट ठेवा, छानशी अशी रांगोळी काढा, त्याच्यावर गुढी उभी करा. गुढी उभारल्यावर पण छान अशी ती बांधून घ्यायची, वाऱ्यानं वगैरे ती पडली नाही पाहिजे याची काळजी आपण घ्यायची. ती उभारायची, त्याच्यानंतर तिची पंचोपचार पूजा करायची. पूजा कशी करायची, तिला व्यवस्थित हळदी कुंकू अक्षता धूप दीप दाखवायचा, तुपाचा दिव्यान तिला छान ओवाळायचं. त्याच्यानंतर गोडाचा पदार्थ, आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा थोडाफार गोडाचा पदार्थ दाखवायचा. आमच्या इकडं खास करून गुळाचे वडे लाडू पाडव्याला नक्की करतात आणि ते गुढीला नैवेद्य म्हणून दाखवतात. तुमच्याकडे जी प्रथा आहे, कारण आपल्याकडे जशी प्रथा आहे तसंच आपण करायचं असतं. तर नैवेद्यामध्ये गोडाचा पदार्थ तिला दाखवायचा. त्या दिवशी कडुलिंबाचा जो काही प्रसाद आहे गूळ मिक्स करून तो आवर्जून खाल्ला जातो. तर बघा, कडुलिंबाचा पाला, फुले, हिंग, जिरे, मिरे, ओवा, गूळ याचं एकदम असं मिश्रण करायचं आणि ते सगळ्यांना प्रसाद म्हणून द्यायचं. याने काय होतं, कडुलिंब हे अमृतापासून उत्पन्न झालेलं असल्याने ते जंतुनाशक आरो आरोग्यदायी आहे. आणि मी असं प्रसाद त्याचा तयार करायचा आणि त्या दिवशी घरात सगळ्यांना द्यायचा. बघा, इतर इतर वेळेस पण आपण खाल्ला आपल्या शरीरासाठी तो चांगला असतो. तर असा प्रसाद करून सगळ्यांना द्यायचा. त्याच्यानंतर एक मंत्र म्हणायचा. अशी पंचोपचार गुढीची पूजा झाल्यावर मंत्र म्हणायचा. हा मंत्र तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, स्क्रीनवर सुद्धा मला पॉसिबल झालं तर मी टाकेल किंवा तुम्ही लिहून पण घेऊ शकता. तर ब्रह्म मंत्र असा आहे की ब्रह्मध्वज नमस्ते स्तु सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्ते अस्मिन संवत्सरे नित्य मदगृहे मंगल कुरु. हा असा मंत्र तुम्हाला गुढीची पूजा झाल्यावर म्हणायचा आहे. त्याच्यानंतर त्याला प्रार्थना करायची की हे ब्रह्मध्वजा प्रतीक असलेले या ब्रह्मध्वजास माझा नमस्कार, सर्व प्रकारचे फल मला मिळू दे, या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये नित्य मंगल होऊ दे, माझ्या घरातल्या व्यक्तींचे आ आरोग्य चांगलं ठेव, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी माझ्या घरामध्ये सुख समृद्धी आनंद नांदू दे.
असं गुढीला आपल्याला प्रार्थना करायची. त्याच्यानंतर ओम ब्रह्मध्वजाय नमः असं म्हणून त्या गुढीला नमस्कार करायचा. अशी ही गुढी तुम्हाला तुमच्या घरामध्ये उभा उभारायची आहे, तिची पंचोपचार पूजा करायची आहे. ही सगळी जी काही तुम्हाला माहिती आहे ती मी सगळी केंद्रामार्फत तुम्हाला सांगितलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला अशीच गुढी उभारायची आहे आणि मंत्र पूजा सगळं ह्याच प्रकारे करायचं आहे. तुम्ही नवीन असाल तर नवीन बघा, तो आपल्याला कुठेही जायची गरज नाही, कारण केंद्रामार्फत आपल्याला व्यवस्थित आणि पद्धतशीर माहिती मिळते. त्याच्यामुळे कोणाला विचारायची गरज नाही. तुम्ही नवीन तुम्हाला गुढी उभारायची असेल तर नवीन तुम्ही म्हणजे असे ह्या पद्धतीने तुम्ही उभारू शकता. तर ही गुढी सगळ्यांनी उभारायची आहे. तुमचं रेंटचं घर असेल तरी उभारा, स्वतःचं असेल तरी उभारा, तुम्ही बाहेरगावी कुठं राहत असाल तरी तुम्ही गुढी उभारा. त्याच्यानंतर तरी गुढी उभारणं झाली, पंचोपचार गुढीची पूजा झाली की आपण जो घरामध्ये स्वयंपाक करतो सहसा पुरणाचा स्वयंपाक करून गुढीला नैवेद्य म्हणून दाखवायचा, किंवा तुम्ही यथाशक्ती तुम्हाला जे काही जमेल तो स्वयंपाक करायचा आणि त्याच्यामध्ये काहीतरी गोड पदार्थ ठेवायचा आणि आपण गुढीला नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर गुढीची सकाळी पूजा झाल्यावर आपल्याला जो काही मी तोडगा सांगितला आहे तुम्हाला गुढीपाडव्याचा, जो रंगारी हिरडा आणि वडाच्या झाडाची मुळी, तो ती तो तोडगा घ्यायचा. त्याच्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराज जप करायची आणि घरातल्या पुरुषांना तो आपल्या मुख्य दरवाजावर आपल्या उजव्या हाताला तो बांधायला लावायचा, किंवा एखादा खिळा वगैरे ते तिथं असेल किंवा अडकून दिला तरी चालतो. वर्षभर त्याला हात लावायचा नाही, तो काढायचा नाही, तो तसाच ठेवायचा. आणि परत पुढच्या वर्षी नवीन गुढी जेव्हा तुम्ही उभारतात त्या गुढीपाडव्याच्या दिवशी तो परत चेंज करायचा, म्हणजे जुना काढायचा आणि नवीन परत तिथे लावायचा. जुना असेल तर तो पाण्यामध्ये कुठे विसर्जन करून द्यायचा आणि किंवा तुमच्या शेतामध्ये वगैरे तुम्ही नेऊन टाकू शकता. तर हे असा तुम्हाला तोडगा गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा. गुढीची अशी पंचोपचार पूजा करायची, तिला नैवेद्य पाणी सगळं करायचं. तर नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.